शेतकरी बंधूंनो नमस्कार. आपण आलो आहोत आज पोशिंदा सेवा फाउंडेशन संचलित पोशिंदा गोशाळा, रोहाणे, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे येथे. या निसर्गरम्य वातावरणात पाहू शकता शेतकरी बंधूंनो, कशा प्रकारे इथे निसर्गरम्य हे वातावरण आणि या वातावरणात येथे ही गोशाळा आहे. तर गोशाळेचे संचालक माननीय श्री युवराजजी वाघ साहेब आपल्यासोबत आहेत आणि आपण थेट त्यांना नमस्कार साहेब.
नमस्कार नमस्कार.
आपले पाटील दादा माझी शेती या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. तर हा जो आपला उपक्रम आहे हा कधीपासून चालू केलेला आहे आपण साहेब?
अ, नमस्कार शेतकरी बंधूंनो. दोन हजार पंधरा दोन हजार पंधरापासून फाउंडेशनची स्थापना झालेली आहे. त्याच्या माध्यमातून अ, गोसंवर्धन संगोपनाचं काम चालतं आमचं आणि अ, पारंपरिक शेतीला गोमातेची जोड किंवा गोसंवर्धन का करावं याच्या माध्यमातून आम्ही अ, प्रत्यक्ष अ, गो उत्पादनावर भर देतोय.
बर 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 बर
जसं की अ, दंतमंजन, फेसपॅक, साबण, उटणं आणि अ, नैसर्गिक शेतीसाठी जीवामृत, घनजीवामृत किंवा खुरखत अशा विविध उत्पादनांचा आमचा अ, प्रयोग यशस्वी झालेला आहे.
बर बर
जसं गोमूत्रापासून गोमूत्र अर्क अशा पद्धतीने आम्ही उत्पादन घेतो आणि येणाऱ्या काळात गोमातेची सेवा करणं अ, हे जरा समजून घेतलं किंवा शास्त्रोक्त नैसर्गिक शेती जर समजून घेतली तर घरोघरी गोमाता खूप गरजेची आहे.
बर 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 बर
आणि एक गोमाता पाच एकर शेती कशा पद्धतीने करू शकते किंवा कशा पद्धतीने आपल्याला तिचा अ, उपयोग होऊ शकतो हे हे प्रशिक्षण केंद्र आम्ही सेवा फाउंडेशनच्या माध्यमातून चालवत असतो.
बर बर बर. तर साहेब, या आपल्या गोशाळेतील सर्व ज्या या गायी आहेत यांची जी दिनचर्या आहे ती कशा प्रकारे चालते ते सांगू शकाल आपण? सांगा.
दिनचर्या म्हणण्यापेक्षा आज अ, शेतकरी हवालदिल झालेला आहे. गोसंवर्धनाकडे पाठ फिरवलेली आहे.
बर
प्रत्येक शेतकरी पूर्वी शंभर शंभर गोवंश सांभाळत होता.
बर
आज त्याला का नको आहे गोवंश आणि शेती तर सगळ्यांना करायची आहे.
बरोबर.
तर गोवंश जो कत्तलीला गोवंश जातो त्याचा आम्ही गोशाळेतून संवर्धन संगोपन करतो गोशाळेच्या माध्यमातून.
हो हां
आणि पूर्ण निसर्गात आठ तास कमीत कमी गाई चरतात आणि आठ ते नऊ महिने पूर्ण वेळ चरतात गाई.
बर बर बर
हां, चरून आल्यावर ज्या व्यालेल्या गाई आहेत, ज्या दुधाळ गाई आहेत त्यांना फक्त आम्ही आहे म्हणजे जो चारा असतो, मका चारा असेल याचा आम्ही हे खाऊ घालतो.
बर बर बर
आणि पूर्णपणे नैसर्गिक जंगल बघू शकता तुम्ही परिसरामध्ये, त्या जंगलामध्ये पूर्ण वेळ गाई चरायला जातात.
बर बर बर
हां, आणि शासनाचं अनुदान आम्हाला प्राप्त झालेलं आहे.
बर
शासकीय योजना परिपोषण जी योजना आहे, परिपोषण
बर बर
अ, शासनाने अ, म्हणजे भारतभरात पहिला उपक्रम शासनाने राबवला महाराष्ट्रात की राज्यमाता जो दर्जा मिळाला गोमातेला, ते खूप वाखाणण्याजोगं आहे शासनाचं.
बर. बर.
आणि दुसरं असं की प्रति दिवस प्रति गोवंश पन्नास रुपये जे काही अनुदान मिळतं त्याच्या माध्यमातून चाऱ्याची बरी उपजीविका भागवतात आम्ही आणि त्या माध्यमातून गोसंवर्धन मोठ्या प्रमाणात आम्ही करतोय सध्या.
बर. बर. बर, छान असा आपण जो उपक्रम राबवत आहेत साहेब, खूप छान आहे. आणि अ, तर मी तुम्हाला विचारू इच्छितो की शेतकरी बंधूंना आपण काय संदेश देऊ शकाल साहेब?
शेतकरी बंधूंना संदेश असा आहे की नैसर्गिक शेती जर करायची असेल, चांगलं अन्नधान्य मिळावं असं प्रत्येकाला वाटतंय, तर प्रत्येक शेतकऱ्याने गोसंवर्धन केलं पाहिजे, गोमातेचा सांभाळ केला पाहिजे,
आधुनिक. बर. बर. बर.
तरच अ, नैसर्गिक शेती, पारंपरिक शेती शक्य आहे. अन्यथा अ, मला तरी वाटतं रासायनिकवर पुरेपूर्ण शेती शक्य नाही आहे. तर गोसंवर्धन हे प्रत्येक शेतकऱ्याने केलं पाहिजे. येणाऱ्या पिढीने गो आधारित उत्पादनावर भर दिला पाहिजे, एवढंच मी सांगू इच्छितो.
धन्यवाद साहेब, खूप छान माहिती दिली आपण. आणि अ, आपल्या पोशिंदा गोशाळा येथे आम्ही अ, भेट दिली आणि खूप आम्हाला चांगलं वाटलं. आणि ह्या परिसरात तरी अ, गोशाळेचा तुम्ही खूप छान असा उपक्रम राबवलेला आहे. तर अ, धन्यवाद साहेब, आपले खूप खूप आभार.
धन्यवाद.
पाटील दादा माझी शेतीवर. तर शेतकरी बंधूंनो, पाटील दादा माझी शेतीवर आपण खूप अ, छान ह्या गोशाळेचा आपण हा उपक्रम पाहिला. तर अ, शेतकरी बंधूंनो, अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.